महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षित बेरोजगार प्रशिक्षणार्थींना सध्या रोजगार नाही, त्यांना रोजगार मिळण्यासाठी शासनानं कंत्राटी पद्धतीवर शासकीय सेवेत घ्यावं या मागणीसाठी आम्ही सध्या मुंबईत आझाद मैदान येथे साखळी उपोषण करत आहोत. जर वेळ आलीच तर तीव्र आंदोलन करणार आहोत, अशी माहिती युवा प्रशिक्षणार्थी संघटनेचे राज्य सचिव तथा रायगड जिल्हाध्यक्ष ऋषिकेश पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. अलिबागमधील शेतकरी भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेला ऋषिकेश पवार यांच्यासह शेकापच्या महाराष्ट्र प्रदेश प्रवक्त्या चित्रलेखा पाटील, शेकापचे अलिबाग तालुका चिटणीस सुरेश घरत, शेकाप युवक आघाडीचे विक्रांत वारडे आदी उपस्थित होते. युवा प्रशिक्षणार्थी सोबत शेकाप आहे, त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, असं चित्रलेखा पाटील यांनी यावेळी जाहीर केलं. दीड वर्षांपूर्वी आम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेण्यात आलं. सहा हजार ते दहा हजार रुपये पगार देऊन आमच्याकडून कामं करून घेण्यात आली. सहा महिन्यांनी आम्हाला काढून टाकण्यात आलं. त्यानंतर आंदोलन केल्यामुळे पुन्हा पाच महिने कामावर घेतलं. आम्ही अकरा महिने काम केलं. आता आम्ही बेरोजगार आहोत. महाराष्ट्रात एकूण एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थींची भरती करण्यात आली. रायगड जिल्ह्यात सहाशे त्र्याण्णव प्रशिक्षणार्थी आहेत. प्रशिक्षणार्थींनी अकरा महिन्यांचं काम केलं असून सरकारच्या निधी अभावी शासकीय भरती होत नाही. प्रशिक्षित बेरोजगार प्रशिक्षणार्थींना सरकारकडून आस्थापनेसाठी निधी उपलब्ध करून प्रशिक्षणार्थींना रोजगार द्यावा, अशी युवा प्रशिक्षणार्थी संघटनेची मागणी आहे.
समस्या अशी आहे की आम्हाला दीड वर्षापूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सर्वांना म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार पोरांना रुजू करण्यात आले. त्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ सोशा सोळाशे पोरं रिक्त अ, रुजू झाले होते. त्यानंतर मग जर सहा महिन्याचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर आम्हाला खूप अ, ओढाताण झाली की आम्हाला म्हणजे सहा महिन्यानंतर आम्ही काय करायचं. त्यासाठी आम्हाला परत आम्ही आंदोलन केली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर मग सहा महिन्यानंतर आम्हाला सरकारने पाच महिने वाढून दिले. पाच महिने वाढून दिल्यानंतर त्याच्यामध्ये काही काही पोरं वरंग म्हणजे तुटली गेली आणि त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये फक्त सहाशे त्र्याण्णव पोरं जॉईन झाली. पण संबंधित पाच सहा आणि प्लस पाच अकरा महिन्याचा कालावधी आमचा पूर्ण झाला सध्या का का- सध्या कार्यरत स्थितीला. पण आम्हाला अद्याप अजून रोजगाराचं कुठलीही शाश्वती नाहीये. सरकार आम्ही या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सतरा ते अठरा आंदो आंदोलन केली. संपूर्ण महाराष्ट्राच्या कोपऱ्यातपासून ते नंदुरबार ते गडचिरोली, अगदी खालती संद सिंधुदुर्ग, सांगली आणि आपल्या रायगडमध्ये सुद्धा आपण एक आंदोलन सुद्धा ठेवलं होतं. पण सरकारने अद्याप कुठलाही त्याच्यावर निर्णय घेतला नाही. अगदी हिवाळी अधिवेशनामध्ये आम्हाला स्वरोजगार योजनेचा एक लॉलीपॉप छोटासा दिला गेला की तुम्हाला स्वरोजगार योजनेमध्ये रोजगार दिला जाईल, पण त्याचा आम्हाला शासकीय आस्थापनेमध्ये कुठेही उपयोग होत नाहीये. जर आम्ही जर ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलेले विद्यार्थी असाल आणि तुम्ही जर त्यांना I T आयमध्ये जर I T I सारख्या कोर्समध्ये जर प्राधान्य देत असाल तर आमचं ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन करून उपयोग काय? आणि आम्ही सहा आठ दहा हजारामध्ये जर काम केलंय, पूर्ण शासकीय आस्थापनेमध्ये सुद्धा एक समाधानपूर्वक काम आहे आणि शासकीय आस्थापनेमधले अधिकारी पदाधिकारी सुद्धा त्यांची एक घेण्याची मनस्थिती आहे. पण निधी अभावी सरकार आम्हाला सांगते की सरकारने जर निधी दिला ह्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी तर त्या निधीमध्ये आम्हाला कंत्राटी पद्धतीने रोजगार उपलब्ध होऊ शकतो. तर आमच्याकडे सरकारची एवढीच मागणी आहे की सरकारने रो- रोजगारासाठी आम्हाला एक निधीची उपलब्ध करून द्यावी आणि निधीच्या संदर्भात रिक्त पदं ही शासनाकडे भरपूर आहेत आणि त्या रिक्त पदामध्ये आम्हाला कंट्रॅक्च्युअल पद्धतीने रोजगार उपलब्ध करून द्यावा, हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे.
युवा प्रशिक्षणार्थींची अ, समस्या ही आहे की त्यांना नोकरीचं आमिष दाखवलं, पण इलेक्शन झाल्यावर सहा महिन्यातच त्यांना त्यातनं कमी केलं. आणि आज एकीकडे आपण बघतो की अनेक सरकारी कामं बाकी आहेत, जागा रिक्त आहेत आणि एकीकडे हा बेरोजगार युवक आहे ज्याला एक आशावाद दाखवला आणि आता तो भरकटलेला आहे. त्यांची आंदोलनं चालू आहेत, मोर्चे चालू आहेत. त्या सगळ्या मुद्द्यांना त्यांना परत नोकरीवर घेण्यासाठी शेका पक्ष ठामपणे महाराष्ट्रातल्या सगळ्या या युवा प्रशिक्षणार्थींच्या पाठीशी उभा आहे. तोपर्यंत आंदोलन, प्रेस कॉन्फरन्सेस आणि याच्या माध्यमातून आणि जेव्हा जेव्हा जो जो विषय शेका पक्ष घेतो आणि त्या त्या समाजातल्या लोकांना न्याय मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसत नाही. तर या या संदर्भात सुद्धा आणि हा रोजगाराचा विषय हा महाराष्ट्राच्या तरुणाचा विषय, तर या प्रत्येक तरुणाईच्या पाठीशी शेका पक्ष ठामपणे उभा आहे आणि यांना न्याय मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.